Yavatmal जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील वाकोडी परिसरात वाळू तस्करांनी पोलिसांवर थेट हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याची गंभीर घटना घडली आहे. कारवाईसाठी गेलेल्या पोलीस पथकावर वाळू माफियांनी हल्ला चढवला. या हल्ल्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक एपीआय सुनील अंबुरे यांना मारहाण करण्यात आली. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याने आणि स्वतःच्या बचावासाठी एपीआय सुनील अंबुरे यांनी दोन राऊंड फायर केले. या फायरिंगमध्ये गुलाब खाजा शेख या आरोपीच्या हाताला गोळी लागून तो जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणात चार आरोपी फरार असून त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून सघन तपास सुरू आहे. या घटनेमुळे वाकोडी परिसरात एकच खळबळ उडाली असून वाळू तस्करी विरोधातील कारवाई दरम्यान पोलिसांवर होणाऱ्या हल्ल्यांबाबत गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील महागाव पोलीस स्टेशन अंतर्गत अ, वाकोडी गाव या ठिकाणी अवैधरित्या रेती वाहतूक होते आहे, अ, रेतीचा उपसा होतो आहे अशी माहिती पोलिसांना मिळाल्यावरून आमचे ए पी आय सोबत कर्मचारी या ठिकाणी अ, वाळू कारवाई करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले होते. या संदर्भात वाळू कारवाई करू नये संबंधित अधिकाऱ्यांनी म्हणून ह्या रेती चोरांनी आमच्या पोलीस अंमलदारांवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये प्रत्युत्तर म्हणून आमच्या पोलिसांनी स्वतःचं संरक्षणसुद्धा असेल या अनुषंगाने दोन राऊंड फायर केलेले आहेत आणि हवेमध्ये फायर केलेले आहेत, त्यात कुणाला इंजुरी नाही. मात्र आमच्या क- जो अधिकारी आहे याला हल्ल्यामध्ये हाताला मोठ्या प्रमाणावर इजा झालेली, गंभीर दुखापत झालेली आहे आणि त्याच्यानुसार आम्ही अ, संबंधित हल्लेखोरांच्या विरोधात गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहे.